आज जागतिक वारसा दिन. जागतिक वारसा दिनाचं औचित्य साधून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून दौलताबाद किल्ला येथे पाच वर्ष तुमचे एक दिवस आमचा हे पथनाट्य सादर करण्यात आलं. यावेळी मतदानाविषयी जनजागृती देखील करण्यात आली.
आज जागतिक वारसा दिनाचे औचित्य साधून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून व लोकसभा सार्वत्रिक निवडणूक औरंगाबाद एकशे आठच्या एकशे आठच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना खेतमाळीस यांच्या सूचनेवरून दौलताबाद जिल्ह्यात पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती केली.
पश्चिम.
स्वीप कक्षाच्या नोडल अधिकारी दीपाली थवरे यांच्या प्रमुख उपस्थित आज दौलताबाद केंद्रातील सर्व शिक्षक, देवगिरी महाविद्यालयातील शिक्षक व विद्यार्थी आणि पर्यटक यांच्या उपस्थित किल्ल्याच्या पायथ्याशी पथनाट्याच्या साहाय्याने पाच वर्षे तुमचे एक दिवस आमचा हे पथनाट्य सादर करून उपस्थित मतदार यांना योग्य उमेदवार निवडून देण्यासाठी जनजागृती करण्यात आली. संजय कुलकर्णी यांच्या विद्यार्थ्यांनी हे पथनाट्य सादर केले व नोडल अधिकारी दीपाली थावरे यांनी उपस्थित मतदार, शिक्षक आणि पर्यटकांना मतदान करणे हा आपला अधिकार आहे हे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोविंद उगले यांनी केले तर आभार प्रदर्शन मनोज बोरुडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी साहेबराव धनराज, अनिरुद्ध ठाकरे प्रमुख उपस्थिती होती. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.
नमस्कार, मी दीपाली थावरे, स्वीप नोडल एकशे आठ पश्चिम. आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जागतिक वारसा दिनानिमित्त आम्ही दौलताबाद देवगिरी किल्ला या ठिकाणी एक पथनाट्याच्या माध्यमातून सर्व नागरिकांना मतदान करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आवाहन केलं आहे. सर्वांना विनंती आहे की तेरा मे दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकाच्या अनुषंगाने मतदानाचा दिवस आहे. त्यामुळे सर्वांनी तेरा मे रोजी सार्वजनिक सुट्टी न सेलिब्रेट करता आपण या ठिकाणी मतदान करून आपल्या जी काही लो देशाची लोकशाही आहे ती मजबूत करण्यासाठी, लोक लोकशाही कल्याणकारी राज्य घ घडवण्यासाठी आपण सर्वांनी या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. कारण तुमचे मत, तुमचा अधिकार आणि देशाचा विकास.